आज कार्तिक एकादशी, कार्तिक एकादशीच्या निमित्तानं सर्वांना एकादशीच्या शुभेच्छा देतो आणि या पंढरीच्या पांडुरंगाच्या नगरीत, या परिसरात, या भागात, जिल्ह्यात आपल्याला वास्तव्याला मिळालं हे आपल्या सर्वांचं नशीब आहे. आजच्या या 245 माढा मतदारसंघाच्या प्रचारासाठी आज ज्यांनी आपल्याला मार्गदर्शन करायला आले होते ते महाराष्ट्राचा आवाज, सिने अभिनेते, संसदपटू छत्रपती संभाजी महाराजांची साक्षात्कार घडवणारे हुरनुरी कलाकार, आमचे सहकारी मित्र खासदार अमोलजी कोल्हे साहेब, या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले ज्येष्ठ नेते विलास बाप्पा देशमुख, ज्यांनी आता कुळीमुळी काढली ते संजय बाबा कोकाटे, संजयजी पाटील घाटणेकर साहेब, विष्णुभाऊ बागल, नितीन बापू कापसे, बाबू तात्या सुर्वे, भारताबा शिंदे, शिवसेना तालुका अध्यक्ष मधुकर अण्णा देशमुख, दिलीप नाना पूर्वत, राष्ट्रवादीचे काँग्रेस अध्यक्ष बाळासाहेबजी पाटील, शेतकरी संघटनेचे जिल्ह्याचे अध्यक्ष शिवाजी भाऊ पाटील, प्रशांतजी पाटील, सचिन पाटील, त्यांचे सर्व पदाधिकारी, काँग्रेसचे नेते नितीनजी नागणे साहेब, अशोक नाना शिंगटे, दिलीप नाना पूर्वत, पाटील सर, सुवर्णाताई शिवपूजे, आमच्या भगिनी ज्योतिताई कुलकर्णी, तानाजीराव नागटिळक, राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्याध्यक्ष रवींद्र पाटील, राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्याध्यक्ष संघटक सुधीराबा भोसले, विजयजी भगत सर, सूरज भैया देशमुख, संभाजी ब्रिगेडचे आमचे सहकारी मित्र सचिनजी जगताप साहेब, संतोषजी जांभरे, अतुलजी चव्हाण, अनिसाताई शेख, पाटील सर, युवतीच्या जिल्हाध्यक्ष ऋतुजाताई सुर्वे, मनीषाताई शिंदे, सरपंच नमिताताई अनपट, वनिताताई कुलकर्णी, विद्याताई शिंदे, अमोलदादा शेळके, घनश्याम नाना शिंगटे, अण्णा धोत्रे, ज्योतिराम झांबरे उपसरपंच, आम आदमी पार्टीचे मस्के सर, रघुनाथजी जाधव साहेब, झिरपे साहेब, सुभाष भाऊ गुळमे, सचिनजी शिंदे, शंकरजी धनंजयजी गुळमे, ॲडव्होकेट युवराजजी देशमुख, लक्ष्मण तात्या नलवडे, अशोकजी शिंगटे, राजू धायगुडे, शंकरजी खारे, ॲडव्होकेट संजयजी व्यवहारे, राजू शेटे, संजयजी खडके, समाधान गुंड, दिनकर माने, राजेश्री खारे, राजेशजी खारे, शंकर मदने, प्रवीणजी गुळमे, अर्जुनजी मामा शेटे, विठ्ठलजी गुळमे, ओंकार जाधव, संतोषजी धोत्रे मेंबर, शरदजी लोंढे, भागवतजी पलंगे, विजयजी नलवडे शिवसेना अध्यक्ष, सुनीलजी जिरपे, ओंकार जिरपे, युवराज देशमुख, समाधान गुंड, सर्वच उपस्थित, राजभैया, रवींद्र मुळे, पाटील सर, माऊली, आता सर्वच उपस्थित वडीलधारी ज्येष्ठ माझ्या मायमाऊली भगिनी, सर्व जमलेले समोर बसलेले करकमवासीय, आपल्या भागातून आलेले सर्व विविध गावातून सरपंच, उपसरपंच, नेते मंडळी आणि पत्रकार बंधू, आज ज्यांचं आपण ऐकायला या ठिकाणी आलो होतो ते अमोलदादा कोल्हे साहेबांना, अमोलदादांना पुढं वेळेअभावी जायचं असल्यामुळं त्यांनी आपलं भाषण संपवून पुढच्या प्रवासाला त्या ठिकाणी गेले. या निवडणुकीमध्ये पवार साहेबांचं महाविकास आघाडीचं सरकार, उद्धवजी ठाकरे साहेबांचं काँग्रेस मित्र पक्षाचं सरकार आल्यानंतर पंचसूत्री काय असेल ती अमोलदादा कोल्हे साहेबांनी सांगितली. अमोलदादा कोल्हे साहेबांनी आपल्याला हे देखील सांगितलं की पुढच्या काळामध्ये या राज्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर मायबावलींचा सन्मान होईल, आरक्षणाच्या प्रश्नावरती तोडगा निघेल, युवकांना शेतकऱ्यांना कर्जमाफी होईल, युवकांना स्टायफंड मिळेल आणि आरोग्याची सेवा 25 लाखापर्यंत मिळेल, महिन्याला 3000 रुपये माता मागे मायमाऊलीला मिळतील. ह्या सगळ्या सोयी सुविधा महाविकास आघाडीचं आपलं सरकार आल्यानंतर मिळणार आहे, हे या माध्यमातून आपल्याला सगळ्याला सांगून त्यांनी संदेश दिला.
हा संदेश पोचवत असताना मला काही गोष्टीवरती विशेष खुलासा करावा की गेल्या अनेक वर्षापासून महाराष्ट्रामध्ये आवडता जिल्हा पवार साहेबांचा म्हणून सोलापूर जिल्ह्याला ओळखलं जातं. आणि मग सोलापूर जिल्ह्यामध्ये ज्यावेळेस नवीन रचना झाली तेव्हा देशाचे नेते पवार साहेब माढा मतदारसंघामध्ये.